राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. बातमी आहे सिंधुदुर्गमधून. मालवणमध्ये कोसळलेल्या मुसळधार पावसाचा फटका काळसे बागवाडी येथील घरांना बसला आहे. येथील कर्ली नदीला मोठा पूर आल्यामुळे नदीचे पाणी येथील लोकांच्या घरात शिरलं आहे आणि त्यामुळे लोकांचे मोठे हाल होत आहेत. तसेच रस्त्यावर देखील पुराचं पाणी आल्यामुळे लोकांना होडीचा वापर करावा लागत आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.